त्या डोळ्यामध्ये ह्या जमिनी आहेत, हे वैभव आहे, खूप आहे की एक बाजूला प्रचंड नागरीकरण आहे, दुसऱ्या बाजूला एक स्थानिक लोक म्हणजे शेती म्हणजे गावाप्रमाणे जगतात. कोण सांगेल का आज तुम्ही मुंबईच्या इतक्या जवळ आहात? देणार.
म्हणजे याचा अर्थ एक मोठा उग्र आंदोलन होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये.
होणार, होऊ शकतो नाही, होणार आहे ना. मी तर विजय पाटलाला सांगितलं, आपण सगळं साम दाम दंड भेट चालू वाटते इथे आणली, तेव्हा वाघोलीला काय प्रकरण झालेलं आहे, Hitendra ठाकूरलाही मारलंच होतं ना लोकांनी.
रस्त्यावर उतरू, टायमाला आम्ही मरण पत्करू, पण आम्ही हे होऊ देणार नाही.
मैं कैसा कभी दे आज तक ना एक 10-15 साल से ना हमारा खेती गया पानी में, पहला से अभी पानी भर जाता है.
Damping Grand नको आहे, कारण इथे घाण कचरा आहे, ते आम्हाला सहन होणार नाही.
ते सगळे रोगराई वगैरे पसरणार वगैरे असं बऱ्याच प्रकारे ते बोललं जातं.
एक शेतकरी आणि एक गावकरी म्हणून तुमचा किती विरोध आहे या गोष्टीला?
100% विरोध आहे की आम्हाला ते नकोच आहे.
वरती Damping Grand आणि मलनिस्सरणाचा जो प्रोजेक्ट येत आहे त्याला माझा आणि आमच्या गासकरांचा ठाम विरोध आहे.
म्हणून आम्ही ह्या ठिकाणी Damping Grand होऊ देणारच नाही, आमचा पूर्ण विरोध आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वसईतील गास गावामध्ये. आपण जर पाहिलं तर अलीकडे एक बातमी प्रचंडाने वारासारखी पसरलेली आहे. ती बातमी म्हणजे नालासोपारा आचोलीतील Damping Grand आता गास गावात येणार आहे. आपण जर पाहिलं तर सध्या मी गास गावात या शेतामध्ये आहे. कुठेतरी वसईचं फुफ्फुस म्हणून या जागेला ओळखलं जाते. असं काय घडलं की अचानक Damping Grand या ठिकाणी हलवण्याचं कट कारस्थान Vasai Virar शहर महानगरपालिका रचते. नेमकं Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत शेतकरी गावकरी आहेत. काका, नाव सांगा तुमचं.
मायकल अल्फान्सो गासगाव.
इकडचेच, मूळ इकडचेच तुम्ही?
हो, आम्ही इकडचे.
तुमचा जन्म देखील इकडे?
हो हो.
किती वर्षापासून शेती करताय?
आम्ही जर 57 वर्ष झाली आम्ही शेती करतोय. त्याच्या अगोदर आमचे वडील करायचे. का आमचे वडील 60 वर्षी एक्सपायर झाले, म्हणजे ते गेलेले आता 50 वर्ष झाली.
आता शेतात काय लावलेत तुम्ही?
आता शेतात वाल आणि बाकी भाजीपाला आहे.
म्हणजे वर्षाच्या 12 महिने इथे शेती होते?
आमचं शेती होते, हा.
तुम्हाला माहिती आहे आता इथे Damping Grand येतोय?
हा, असं ऐकलंय, साहेब बोलले त्या दिवशी.
हो.
मीटिंग झाली, त्याच्यामध्ये डिस्कशन झालं आणि त्याच्यात हेच कळलं की आता इकडे Damping Grand होतंय, म्हणजे आपली शेती बिती सगळी साफ होणार आहे. आणि मग सगळे घाण येणार, सगळंच प्रॉब्लेम होणार आणि तलावा बिलावा आहे सगळीच काही खरं नाही आणि गावामध्ये सगळे रोगराई वगैरे पसरणार वगैरे असं बऱ्याच प्रकारे ते बोललं जातं.
एक शेतकरी आणि एक गावकरी म्हणून तुमचा किती विरोध आहे या गोष्टीला?
100% विरोध आहे की आम्हाला ते नकोच आहे. का आम्ही इकडे खुश आहोत, सुखी आहोत आणि आमचं शेती चालू आहे, आमचा व्यवसाय होतोय. आता आम्ही रिटायर आहोत, आता दुसरं काय करणार, शेतीच करणार. तर अशा वेळेला असं डम्पिंग ग्राउंड फम्पिंग ग्राउंड वगैरे आलं तर आमची शेती बंद होईल. जे काय छोटा फोटा काय पोटाचा निर्वाह आहे तोही बंद होणार, असं तसं झाला.
खरं आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर देशाचे प्रधानमंत्री शेतकऱ्याला वाचवण्याचं काम करतायत. कुठेतरी शेती झाली पाहिजे, जर शेतीच झाली नाही तर खाणार काय माती. असं असताना अजून काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. ताई, किती वर्षापासून इथे राहताय?
मी इथे 25 वर्ष झाले मी इथे राहते.
जन्म तुमचा इकडचाच आहे का?
नाही, माझा जन्म निर्मळ गावात आहे.
हे तुमचं सासर आहे, मग इथे तुम्ही शेती करता का?
माझं हे सासर आहे. हो, आम्ही शेती करतो.
आता तुम्हाला माहिती आहे इथे Damping Grand येणार आहे,
हो, येणार आहे माहिती आहे आम्हाला.
मग काय तुमची काय प्रतिक्रिया या विषयावर?
आमची प्रतिक्रिया अशी आहे की आम्हाला Damping Grand नको आहे, कारण इथे घाण कचरा आहे, ते आम्हाला सहन होणार नाही.
त्यांना या ठिकाणी Damping Grand नकोय. जाणून घेऊया आपल्यासोबत कायदेतज्ञ ॲडव्होकेट काँग्रेसचे जिमी घोन्सालवीस आहेत. जिमीजी, विरोध करताय, विरोध प्रदर्शन देखील तुमचं चालू आहे, ऑब्जेक्शन सजेशन चालू आहे, किती जणांनी ऑब्जेक्शन नोंदवलं आतापर्यंत?
मला वाटतं आता 2च दिवस मिळालेले होते ना, 26, 27, 28 मिळालेले होते. गावामध्ये त्या दिवशी आमची सभा झाली, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी ईमेल पण पाठवलेले आहेत आणि बऱ्याच लोकांनी फॉर्म वगैरे सगळ्या आपल्या वसईतले जे कार्यकर्ते आहेत, जे नेते मंडळी आहेत, त्यांनी सगळी जनजागृती केल्यामुळे बऱ्याच लोकांनी नेऊन पर्सनली पण तिथे इन्व्हाइट केलेले आहेत. पण काल मला कोणतं सांगत होतं, जॉन परेरा नंदाखालचे आपले सांगत होते की तिथे कुठे इन्व्हर्ट कुठे करायचं त्याचेही तिथे काय थांगपत्ता नाही आहे म्युन्सिपाल्टीमध्ये. म्हणजे एकूणच सगळा सावळा गोंधळ आहे आणि आयुक्त असं का वागतात याचं मला नवलच वाटतंय. आता तुम्ही पाहिलंय, आपण या शिवरामध्ये आलेलो आहोत. आता आमच्या अंकलनी जी मुलाखत दिली, अंकल आमच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून रिटायर झालेले आहेत. आता तुम्ही इथे पाहिलं तर इथे त्या आमच्या आजी आहेत, त्यांची तिन्ही मुलं बाहेर आहेत, परदेशी आहेत आणि सगळे लोक गुन्ह्यागोविंदाने इथे शेती करतायत आणि गावची परंपरा ही टिकली पाहिजे म्हणून तर आम्ही याला विरोध करतोय ना. आम्ही विरोध करायचं काय काम आहे की आमचे जे गाव आहे ते महापालिकेत पाहिजे नाही तर ते का नाही आहे लोक समजून घ्यायचा प्रयत्न करत नाहीत. मंत्रालयातले अधिकारी आहेत ते AC केबिनमध्ये बसतात, ते ह्याचा का लोकांचा विरोध आहे ते समजत नाही. वसई आहे ही बघा कशी हरित वसई आहे. इथे माझं बालपण इथे गेलेलं आहे, माझ्या बालपणी मी इथे खेळलेलो आहे, सगळ्या गोष्टी आहेत. आणि या शेतामधले टोमॅटो, शेंगा इथे मुळे लागायचे आणि ते म्हणजे एकदम आमचं वैभव आहे. आता तुम्ही जर इथे पाहिलं तर बघा हा गास आहे, आपण जिथे महसुली गास आहे, इथून बघितला तर सोपारा, सोपारापासून सुरुवात जर झाली तर पुढे आचोळा आहे, आचोळा गेल्यानंतर पुढे ते नवघर आहे, नवघर गेल्यानंतर पुढे हा दिवाणमान आहे, दिवाणमान गेल्यानंतर हे चोळणं, इथे गिरीज आणि इथे आपलं भुईगाव, हे सगळं असं सराउंडिंग विलेज आहे. आणि हा तुम्हाला जो दिसतोय प्लॉट मधला हा प्लॉट, या प्लॉटवरचा आता जो सध्या विषय चालू आहे त्याच्यातला हा प्लॉट आहे.
ही जर खाजगी जमीन सोडली तर पुढची जी जमीन आहे खाजन जमीन, ती आहे सरकारी जमीन आणि ती आमच्या वाडवडिलांनीच सांभाळून ठेवलेली आहे. आता अंकलनी सांगितलं मी 50 वर्षापासून इथे शेती करतो, यांचे वडील पहिले करायचे. आमचे लोक इथून बैलगाडी घेऊन चुळणामध्ये जायचे, हा चुळणा दिसतोय, तेव्हा रोटीबिटी व्यवहार व्हायचे. आता तुम्ही इथे जर पाहिलं तर बघा बागीच्या सगळ्या म्हणजे रेल्वेच्या त्या पलीकडल्या सगळ्या ठिकाणी बिल्डिंगा दिसतात, इमारती दिसतात तुम्हाला. हा गासचा परिसर कुठे दिसतोय का? मग अशा टायमाला ह्या लोकांनी काय केलं, आमचं ह्या बाजूला सोपाऱ्याला लागते तर तिथे एका पर्टिक्युलर कम्युनिटीचे लोक आणून इलिगल बांधकाम करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आमच्या गाववाल्यांना खूप त्रास द्यायचा हितेंद्र ठाकूरनी प्रयत्न केलेला होता, पण पर्टिक्युलर त्यांनी ह्या सगळी गोष्टी करायचा विषय केला की या गावांना कसं उद्ध्वस्त करता येईल, कारण त्यांच्या डोळ्यामध्ये ह्या जमिनी आहेत, हे वैभव आहे, खूप आहे की एक बाजूला प्रचंड नागरीकरण आहे, दुसऱ्या बाजूला एक स्थानिक लोक म्हणजे शेती म्हणजे गावाप्रमाणे जगतायत. कोण सांगेल का आज तुम्ही मुंबईच्या इतक्या जवळ आहात? कोण सांगेल का आज 1 किलोमीटर बाहेर तिथे इतक्या मोठ्या मोठ्या इमारती झालेल्या आहेत, तिथे श्वास घ्यायला तुम्हाला त्रास होतो. तर त्यामुळे ही गावं जी गावातले लोक जे विरोध करतात त्याला कारण हे आहे, आमच्या इथे आमचे वर्षानुवर्षे म्हणजे आमच्या स्थानिक पिढ्या इथे ज्या आहेत, आमच्या 10, 15, 20 पिढ्या इथे गेलेल्या आहेत, आमच्या पुढच्या पिढ्या पण इथे टिकून राहिल्या पाहिजे म्हणून आमचे लोक विरोध करतात, आम्ही त्यांचं प्रतिनिधित्व करतो.
पण आता हा विरोध करणं योग्य आहे, ठीक आहे, परंतु तुम्हाला वाटतं की विरोध करून या सगळ्या गोष्टी थांबतील? कारण याआधी 41 इमारतींसाठी सुद्धा विरोध झाला पण तिथे काही झालं नाही. आता 2च दिवस अवघे तुम्हाला सजेशन आणि ऑब्जेक्शनला दिले गेलेले आहेत. तुम्हाला वाटतं तुमचं ऑब्जेक्शन सरकारपर्यंत पोहोचेल आणि नाही झालं तर मग काय भूमिका असणार आहे गास गावातील लोकांची?
साहेब बघा, ते 41 इमारतीचे तुम्ही लोक सांगतात, ते लोक स्थलांतरित झालेली लोक आहेत आणि ती नालासोपाऱ्यात म्हणजे तुळींच्या तिथे येऊन त्यांनी स्वतःसाठी घर घेतलं, ते उदरनिर्वाहासाठी आलेले आहेत. आम्ही इथे स्थानिक लोक आहोत, आमच्या इथे वाडवडिलापासून जमिनी आहेत आणि आमचे लोक सगळे ताकदवान लोक आहेत. फक्त आम्ही कसं प्रशासनाचा विरोध करत नव्हतो. आमचे लोक सिंपल लोक आहेत, देवाला मानणारी लोक आहेत. आज हे अंकल आता तुम्हाला दिसतात, हे उद्या सकाळी 5च्या मिसाला जाणार. माझे वडील जे गेले ते सकाळी 5 वाजता उठून आमच्या मिसाला जायचे चर्चमध्ये. त्यामुळे देवाला मानणारे लोक आहेत, हे पाप भीरू लोक आहेत. यांच्यावर कोण अत्याचार करत असेल तर माझ्यासारखा तयार आहे, विजय पाटील सोबत आहेत, आपले सगळे वसईतले लीडर सोबत आहेत, सगळ्यांचे मनसुबे आहेत, ते आम्ही काय पूर्ण करू देणार नाही.
म्हणजे याचा अर्थ एक मोठा उग्र आंदोलन होऊ शकतो येणाऱ्या काळामध्ये.
होणार, होऊ शकतो नाही, होणार आहे ना. मी तर विजय पाटलाला सांगितलं आपण सगळं साम दाम दंड भेद चालू करू, कारण जर आयुक्त मनमानी करत असतील आणि ते Damping Grand खोटं म्हणजे 28 दिवस खोटी करून ही अधिसूचना करून आमच्या गासमध्ये जर ते Damping Grand आणत असतील तर आम्ही काय हात धरून काय बसणार नाहीत. जेव्हा 2009ला हितेंद्र ठाकूरने सांगून अशोक चव्हाणांनी जेव्हा म्युन्सिपाल्टी इथे आणली तेव्हा वाघोलीला काय प्रकरण झालेलं आहे, हितेंद्र ठाकूरलाही मारलंच होतं ना लोकांनी, सगळ्या भारताने पाहिलं ते, त्याचे व्हिडिओ क्लिप हे आहेत. त्यामुळे आता लोक जे आहेत बघा, माझं म्हणणं काय, शांततेने आम्ही सगळं करतो. आमचं गाव सुटलेलं आहे, हायकोर्टाच्या 13 वर्षाच्या बॅटल नंतर गाव सुटलेलं आहे आणि मी कायदेशीर कायदेशीर माणूस आहे, मी सगळा अभ्यास करतो. विजय शेठ पण आमचे दुसऱ्या गावातले ससूनवघरचे आगरी समाजाचे आहेत, ते पण गाववाल्यांची ते आस्था जपून आहेत. आम्हाला काय, आम्ही पोट भरण्यासाठी किंवा कुणाकडे खंडणी मारण्यासाठी किंवा आमच्यावर कोणतेही राजकारणात आम्ही काय आरोप किंवा आम्ही पैसे कमवण्यासाठी आलेलो नाही आहेत. तर आमची बुद्धिमत्ता आहे, आमची जी साधन संपदा आहे ते आमच्या लोकांच्या सोबत आहे आणि आम्ही समाजाला मानणारी लोक आहोत. आमच्या समाजामध्ये सगळे रिलेशन आहेत, हे अंकल रिलेशन आहेत, ह्या माझ्या वहिनी आहेत, इथे सगळं रिलेशनमध्ये सगळं चालते. तर त्यामुळे हे कसं आहे, हे बाहेरचे अधिकारी जे आलेले आहेत हे समजण्याचा प्रयत्न नाही करत की हे स्थानिक का रिजेक्ट करतात, कारण आमची एक परंपरा आहे, आमची एक समृद्धी या परंपरा आहे आणि आमच्या वाडवडिलापासून हे सगळं सांभाळलेलं आमचं हे जे वैभव आहे ते आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. ठीक आहे, तुम्ही आता त्या साईडला तुम्ही केलेलं आहे, तर तुम्ही आता तिथे जमिनीत संपले आहेत, तिथे तुम्ही पूर्ण नागरीकरण केलेलं आहे, म्हणून तुम्ही या गावावर घाला घालण्याचा प्रयत्न करत असेल तर ते शक्य होणार नाही साहेब.
आपण जर पाहिलं तर एकंदरीत डम्पिंग ग्राउंडसाठी आता विरोध प्रदर्शन सुरू झालेलं आहे. असं असताना अचानकपणे नालासोपारा आचोलीतील Damping Grand गास गावात का आणलं याच्यातच खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. आयुक्त अनिल पवार यांच्यावर कोणतरी दबाव टाकतंय का? अनिल पवार यांना कोणतरी ब्लॅकमेल करतंय का? त्यांच्याकडनं कुठे ना कुठेतरी हे गैर वर्तणुकीचं काम केलं जातंय का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.